राजमाता जिजाऊ धाडसी, शूर आणि खूप हुशार होत्या. मला एवढे सांगायचे आहे की आपले संविधान आपल्याला स्वतंत्र समाज, आपले प्रजासत्ताक राज्य हेच होय जे भारत संविधान.
जिजाऊंची तलवार जरी छोटी असली तरी वाणी मार मोठी आहे, आपल्या लक्षात आलं असेल नाही का? तेव्हा या छोट्या जिजाऊंसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा. यानंतर त्यांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेमध्ये आहे रुपेश होनमाने. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याशी काय बोलतायत ते आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नमस्कार, मी नमस्कार मी छत्रपती शिवाजी महाराज. मी मी त्यांना मी छत्रपती शिवाजी महाराज आहे. मी आज भाषण मांडणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे हीच माझी नम्रतेची विनंती. जेव्हा ध्येय जिंकायचे असते तेव्हा ते साध्य करण्यासाठी किती कठोर परिश्रम किंवा किंमत मोजावी लागली तर ते मोजावेच लागते. शिवरायांचे प्रत्येक निर्णय हे हे शिवरायांचे प्रत्येक निर्णय हे न्याय, धर्म आणि लोकहित यांच्या वाटेवरचेच होते. म्हणून संविधान हा भारताचा राष्ट्रीय ग्रंथ आहे, त्याचा सन्मान हेच राष्ट्रहित होय. जय जय भारत, जय संविधान, जय मल्हार.
छत्रपती शिवाजी महाराजांना जोशमध्ये आले बरं, एक्स्ट्रा डायलॉग बोलले. असू द्या, काय हरकत नाही. कसं आहे माहिती आहे का, कुठं स्टेजवर आलं अंगावर घातलं जात की असतो माणसामध्ये कोण असतो हो, काय हरकत नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय. यानंतर एक थोर समाजसुधारक ज्यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचं शोधून काढली, या भारतामध्ये पहिल्यांदा शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला, या देशातल्या प्रत्येक स्त्रीला शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी पुण्यामध्ये एक चांगली मुलींची पहिली शाळा काढली आणि स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. अशा या थोर महान सत्यशोधक असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशामध्ये आलेले आहेत गौरव पवार. आजच्या ज्या स्त्रिया वेगवेगळ्या पदावरती स्थानापन्न आहेत त्या सर्वांचं श्रेय या महान अशा महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मनात काय विचार आहेत ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया.
मी ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत आलेलो आहे. मी त्यांच्या व्यक्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविधीने केले. म्हणून शिका व देशसेवेसाठी आपले योगदान द्या. जय भारत, जय संविधान.
ज्योतिबा फुलेंना सत्यशोधक म्हणतात. सत्य शोधून काढणे, अंधश्रद्धा, कर्मकांड याच्यावरती टीका करणे आणि एक आदर्श समाज निर्मिती व्हावी यासाठी प्रयत्न करणे, एवढं महान कार्य या ठिकाणी महात्मा फुले यांनी केलेलं आहे. पण त्यांना सोबत त्यांच्या पत्नीची होती. महात्मा फुले हमेशा म्हणायचे की मी शिक्षित झालो तरी काही उपयोग नाही, माझ्या घरची स्त्री शिक्षित झाली पाहिजे, या देशातल्या सगळ्या महिला शिक्षित झाल्या पाहिजे. त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा पुण्यामध्ये भिडेवाड्यात या ठिकाणी मुलींची शाळा एक जानेवारी अठराशे अठराला काढली आणि अठराशे अठ्ठेचाळीसच्या या शाळेतून आज आपण पाहतोय केवळ जमिनीवरच नाही, पाण्यातच नाही, अवकाशात सुद्धा गवसणी घालणारी स्त्री सुद्धा आज आपल्या भारतामध्ये आहे. अनेक स्त्रियांनी, मग ती कल्पना चावला असो, सुनीता या विलियम्स असो, या सर्वांनी केवळ जमिनीवर नाही तर अवकाशात सुद्धा झेप घेतली आहे. याचं सर्व श्रेय जर जात असेल आणि इथं आलेल्या विशेष आनंदाची गोष्ट अशी आहे, आपल्या शाळेमध्ये सर्व शिक्षिका स्टाफ आहे, फक्त एका मीच एक मुख्याध्यापक पुरुष आहे, म्हणजे याचं सुद्धा श्रेय या सावित्रीबाई फुलेंना जातं. या ठिकाणी बसलेल्या सर्व मुली ज्या शिक्षण घेत आहेत त्याचं सुद्धा श्रेय सर्व महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं. या थोर ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया. अंकिता चाटे ही या सावित्रीबाई फुलेंच्या वेशामध्ये आहे.
नमस्कार, मी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आहे. मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगू इच्छिते, ते शांतपणे ऐकावी, नम्र विनंती. धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या देवतेची आज बहरली बाग. सावित्रीच्या घेऊनी वसा गाथते उंच शिखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तू कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी.
भारतातली प्रत्येक नारी म्हणजेच कोण, आजच्या ज्या द्रौपदी मुर्मू आहेत राष्ट्रपती, त्यासुद्धा सावित्रीबाई फुलेमुळेच आहेत. देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी त्यासुद्धा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज स्त्री ही भरारी घेते आहे ते या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या योगदानामुळे आहे. पण एक लक्षात ठेवा, या सगळ्यांच्या सामाजिक परिस्थिती जर त्या काळाची पाहिली तर फार प्रखर होती, विरोधाची होती. आज जसं वातावरण मुक्त आहे, हे मुक्त वातावरण देणारे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विविध देशातल्या विविध घटनांचा अभ्यास करून जगातला सगळ्यात प्रतिष्ठित असा ग्रंथ, ज्याला एक पुस्तक आपण म्हणतो, ते भारताचं संविधान ज्या निर्मात्याने निर्माण केलं, ज्याला भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणतात, ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुल्यांना आपला गुरु मानलेला आहे. का मानलंय? कारण त्यांनी स्त्री शिक्षणासाठी काम केलंय, सामाजिक समतेसाठी काम केलं आहे. समता, न्याय, बंधुता या त्रिसूत्रीवरती आधारित समाज निर्माण व्हावा यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आहे. शोषित पीडित व्यक्तींना एक चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि माणूस हा माणूस आहे, तो कोणताही असला, मग स्त्री असो किंवा पुरुष, हा माणूस आहे, त्याला काही अधिकार असावेत. हे सर्व अधिकार आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून मिळाले आहे. आजचा जो दिवस दिन म्हणजे काय, तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे संविधान पूर्ण लिहून पूर्ण झालेलं होतं, परंतु त्याची लाग लागू कधी करायची त्याला, कारण देश स्वतंत्र झाला आहे परंतु तो नुसता भौतिक झाला आहे. खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्हायचं असेल तर तो दिवस होता सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. या दिवशी पूर्ण भारतामध्ये संविधान लागू झालं. जे संविधान आता आपण पाहता या खुर्चीवरती जे संविधान आहे, ही संविधानाची एक प्रत आहे. प्रत्येक नागरिकानं प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक घरामध्ये हे संविधान असलं पाहिजे. त्या संविधानामध्ये जी पहिली कलमं आहेत त्यांचा आपण अभ्यास केला पाहिजे. तो आपला श्वास आहे. तेव्हा अशा प्रकारचं हे संविधान लिहिणारे संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेमध्ये आहे अभिषेक मुंडे. ते आपल्याशी काहीतरी बोलण्याची इच्छा आहे, ते काय बोलतात ते आपण त्यांच्याकडून ऐकूया.
नमस्कार, मी आज डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेशभूषात आलेलो आहे. तुम्ही माझे दोन शब्द ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी एवढे सांगतो की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो तो पेईल तो गुणगुणल्या शिवाय राहणार नाही. शिक्षण हे व्यक्तीला सक्षम बनवते आणि लढण्याची ताकद देते. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संविधानाचा विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचा हा बाबासाहेब आंबेडकर परवा दिवशी ठरला.
वाटलं नव्हतं एवढा चांगला परफॉर्मन्स करेल बरं का, पण सगळ्यात चांगला त्यांनीच केला. ठीक आहे, असो. काल दुपारी तर बसून बसून पंधरा वेळेस केले होते, आज थोडा झाला. ठीक आहे, परंतु काही जरी असलं, ही गमतीची जरी गोष्ट सोडली तरी बाबासाहेबांनी केलेलं कार्य या देशाला खूप मोठं. भारतभूमी ही माता ही काहीतरी बोलते आपल्याशी. हे थोर महापुरुष घडलेले आहेत या भारतभूमीमध्ये. तर या भारतभूमीची ही भारत माता, ही धरणी माय आपल्याला काहीतरी म्हणते आहे. ती काय बोलते आपण तिच्या तोंडून ऐकून घेऊ. अंजना मुंडे ही भारत मातेच्या भूमिकेमध्ये आहे.
माझे प्रिय भारतीय नागरिक, आपल्या सर्वांना या भारत मातेच्या प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. या संविधानानुसार आपले कर्तव्य आणि जबाबदारीचे पालन करा, हाच या भारत मातेचा सन्मान आहे, अशी इच्छा व्यक्त करते. जय भारत, जय संविधान.
या थोर महापुरुषांचं कार्य सांगताना भारत माता म्हणते, काय म्हणते आपल्याला, या संविधानाचं रक्षण करा, हा संविधानच तुम्हाला टिकून ठेवणार आहे. धन्यवाद. अशा या सुंदर अशा या सगळ्या वेशभूषेमध्ये ते आहेत, त्यांचा एक फोटो काढतोय, थांबा जरा.
आहे, तयार आहे.